राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यनेतृत्वावर आणि जनतेच्या प्रती असणाऱ्या त्यांच्या समर्पणावर पूर्ण विश्वास ठेवून नवीन पनवेल खांदा कॉलनीतील युवा समाजसेवक शिबली शेख यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना पक्षात प्रवेश केला. हा पक्ष प्रवेश शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख ramdasshevale आणि पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे यांच्या उपस्थितीत पनवेल महानगर मध्यवर्ती कार्यालयात संपन्न झाला.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा वारसा त्यांनी या महाराष्ट्रामध्ये घेतला आणि त्याची नोंद 33 देशांनी घेतली, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु वारसा नेमका काय असतो त्या अनुषंगानं त्यांच्या कामावरती प्रभावित होऊन पनवेलमधून नव्हे तर अखंड महाराष्ट्रामधून आपण पाहत असाल प्रवेश होत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये आमच्याकडे शीख समुदायाचा मोठ्या प्रमाणात प्रवेश माननीय शिंदे साहेबांच्या हातून झाला. मागच्या आठवड्यामध्ये पण नवीन पनवेलमध्ये रुपेश ठोंबरे यांच्या माध्यमातून प्रवेश झाला. आजही रुपेश ठोंबरे आमचे तालुका प्रमुख त्यांच्या माध्यमातून आज नवीन पनवेल भागातील सर्व मंडळी आज इथं प्रवेश करू पाहतात. शिबली शेख हा त्यांच्या माध्यमातून ही सर्व मुलं आज नवयुवक शिवसेनेमध्ये आज प्रवेश करतायत, त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु सांगायला आम्हाला अभिमान वाटतं की खऱ्या अर्थानं वारसा काय असतो. बाळासाहेब ठाकरेंचं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणत असे, जो भारत आता शिवसेनेला लोक जातीवादी म्हणतात, जातीवादी पक्ष नाहीये. बाळासाहेबांचं एक स्टेटमेंट होतं की जो भारताचा राहणारा नागरिक आहे आणि त्या आपल्या देशावरची प्रेम आहे, देशाविषयी गर्व आहे, हा सर्व भारतीयांचा त्यांना अभिमान होता. जातीयवाद त्यांनी कधी केला नाही, पण पॉलिटिकल विरोधक त्याला जातीवाद म्हटलं जातं. जातीवाद असा असता तर माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये शाबीर शेख नावाचा एक मंत्री मुस्लिम समाजाचा मंत्री म्हणून होते आणि त्यांचे पाठीरागे म्हणून ते काम करत होते. म्हणजे जातवाद परंतवाद त्यांच्याकडे नाही आहे, पण विरोधक काहीतरी आपली पोळी बाजूसाठी म्हणत असतात. आणि ही सर्व भूमिका काटेकोरपणे माननीय एकनाथ शिंदे साहेब आज महाराष्ट्रामध्ये फिरून आपण पाहत असाल की सगळीकडे दौरा करून लोक माणसांचं बाळासाहेबांचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांचे करतात आणि त्या विचाराच्या अधीन राहूनच अखंड महाराष्ट्रामध्ये असे असंख्य प्रवेश या शिवसेनेमध्ये होत आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. 100% उमेदवारी, मी तच बोललो की बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते माननीय शिंदे साहेब पुढे घेऊन जातात. कुठलाही जात भेद पंथ हा कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये मतभेद नाहीये. परंतु उमेदवारीच्या संदर्भामध्ये आमच्या मुख्य नेते जे निर्णय घेतात, आम्ही काय करणार, आमच्याकडे काय, मी एक जिल्हाप्रमुख म्हणून त्या भागातील जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे मुस्लिम असो, हिंदू असो, शीख असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, परंतु शिवसेनेचा भगवा फडकण्याचं काम करतोय अशांची लिस्ट आम्ही माननीय शिंदे साहेबांना देणार. मग त्यांच्यामधून मग आता इकडे युतीचं सत्ता आहे राज्यामध्ये, तशीच पनवेलमध्ये बी महायुतीची सत्ता यावी ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्या अनुषंगानं तो योग्य निर्णय योग्य वेळेला शिंदे साहेब घेतील.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, पनवेल.